नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, आपण जे 11 इंची रॉडबद्दल जे काही सांगतोय किंवा जे काय आपण CPVC रॉडबद्दल सांगतोय त्याचे तुम्हाला काय अनुभव येत आहेत ते नक्की मला या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि तुम्ही आधी किती इंचाचे रॉड वापरत होता आणि तुम्ही आत्ता किती इंचाचे रॉड वापरताय आणि त्याच्यावर तुम्हाला काय रिस्पॉन्स येतो आहे किंवा पास होत आहेत का फेल होत आहेत हे नक्की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून लोकांना कळेल की 11 इंच रॉड किती फायद्याचे आहेत किंवा तोट्याचे आहेत किंवा CPVC rod किती फायद्याचे आहेत किंवा तोट्याचे आहेत. तुम्ही वापरत असाल तर नक्की त्याचा फायदा किंवा त्याचा तोटा नक्की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, त्याचबरोबर मी एक स्पेशल गोष्ट सांगू इच्छितो. 11 इंची असो किंवा CPVC rod असो, त्याची वापरण्याची एक ठराविक पद्धत आहे. ती जर तुम्ही ॲक्युरेट पद्धतीने वापरलं तर तुम्हाला नक्की त्याचा चांगला रिझल्ट येणार आहे. त्यामुळं तुम्ही माझे व्हिडिओ पहा आणि त्या पद्धतीनं ते रॉड वापरण्याचा प्रयत्न करा. आणि अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे तुमची मानसिकता. तुम्ही पॉईंट चेक करत असताना किंवा पाण्याची धारा चेक करत असताना तुमच्या मनामध्ये पाण्याबद्दल कुठलेही विचार नसले पाहिजेत, हे माझं बेसिक मत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही वापरत असलेले रॉड किती इंचाचे आहेत हे पण नक्की लिहा. त्याचबरोबर तुम्ही वापरत असलेल्या रॉडचा रिझल्ट पण या व्हिडिओमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.